सोळाशे चौऱ्याहत्तर साल, रायगड किल्ला. ते उंच कडे आणि ढगांमध्ये घुमणारा तो गंभीर आवाज, शंखध्वनी आणि मंत्रोच्चारांचा.
हं.
शतकांच्या प्रतीक्षेनंतर एका मोठ्या घटनेची सुरुवात होत होती, नाही का?
हो, अगदी. आज आपण शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाबद्दल बोलणार आहोत. विशेषतः स्वराज्याचा मुकुट, राज्याभिषेकाची गाथा या आपल्यासमोर असलेल्या माहितीतून जे विचार येतात त्यावर.
बरोबर.
म्हणजे हा फक्त एक सोहळा नव्हता.
नाही, अजिबात नाही. तो एका युगाचा आरंभ होता असं म्हणायला हरकत नाही. एका नव्या विचाराचा उदय. आणि आपल्या माहितीनुसार याचे परिणाम फक्त महाराष्ट्रापुरते नव्हते.
अच्छा.
त्याचे पडसाद खूप दूरवर उमटले होते.
हां.
चला तर मग या ऐतिहासिक क्षणाचं महत्त्व काय होतं, त्याचा अर्थ काय होता, हे जरा समजून घेऊया. म्हणजे त्या क्षणाची कल्पना केली तरी अंगावर काटा येतो. रायगडावर जमलेली ती प्रचंड जनता.
हो ना, खरंय. ते हिंदवी स्वराज्याचं स्वप्न खरं होताना पाहण्याचा क्षण होता तो.
आणि तो आवाज, तो फक्त शंख किंवा मंत्रांचा नव्हता.
नाही.
तो एका नवनिर्माणाचा, एका पुनर्जागरणाचा आवाज होता.
अगदी अगदी. आणि म्हणूनच त्या क्षणापासून शिवाजी महाराज फक्त राजे नाही राहिले, ते छत्रपती झाले. आपल्या माहितीत या बदलावर जास्त जोर दिलाय.
हो, म्हणजे छत्रपती ही पदवी.
हो, ती फक्त एका शासकासाठी नव्हती, ती सार्वभौमत्वाची प्रतीक होती. संपूर्ण प्रजेचं रक्षण, स्वतंत्र अस्तित्व या सगळ्याचं.
आणि हे पण महत्वाचं आहे की महाराजांनी स्वतःसाठी सोन्या मोत्यांचा मुकुट नाही निवडला.
बरोबर, हे आपल्या माहितीत अगदी स्पष्टपणे मांडलंय. त्यांनी निवडलं ते स्वाभिमानाचं ओझं, एक जबाबदारी.
हं, म्हणजे हा राज्याभिषेक फक्त एक शासकीय कार्यक्रम नव्हता.
नाही, तर ती एक घोषणा होती, एक आत्मविश्वास होता की आम्ही स्वतंत्र आहोत, सार्वभौम आहोत, राज्य करणं हा आमचा अधिकार आहे.
आणि ही घोषणा फक्त मराठा साम्राज्यापुरती मर्यादित नव्हती, बरोबर?
नाही, अजिबात नाही. माहितीत असं म्हटले की शिवरायांच्या डोक्यावरचा तो मुकुट पाहून, जरी तो साधा होता, तरी लोकांना एक आशेचं किरण दिसलं.
हं.
फक्त महाराष्ट्रात नाही तर दूरदूरपर्यंत.
अच्छा.
जणू काही संपूर्ण भारत स्वतःला पुन्हा ओळखू लागला होता.
म्हणजे आमचा धर्म, आमची संस्कृती, आमचं अस्तित्व कोणी हिसकावून घेऊ शकत नाही, असा संदेश गेला.
हो, अगदी तोच. हा खूप मोठा आणि महत्वाचा संदेश त्यातून गेला असं आपल्या माहितीत म्हटले.
आणि मला वाटतं यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या मुकुटाचं स्वरूप आणि त्याचा अर्थ.
बरोबर. यावर माहितीत खूप जोर दिलाय. तो काही सोन्याचा किंवा हिऱ्यांचा नव्हता, तो संस्कारांचा होता, मूल्यांचा, स्वाभिमानाचा आणि स्वराज्याच्या संकल्पनेचा मुकुट होता.
म्हणजे तो एका व्यक्तीचा नाही.
नाही, तर एका जागृत होणाऱ्या संस्कृतीच्या उदयाचं प्रतीक होता तो.
त्या एका घटनेनं फक्त राजाला नाही, तर एका विचाराला प्रतिष्ठा दिली, एका जीवनदृष्टीला.
हम्म.
म्हणूनच माहितीत जसं म्हटलंय, तो एका व्यक्तीचा राज्याभिषेक नव्हता, तर एका संपूर्ण समाजाच्या आत्मविश्वासाचा राज्याभिषेक होता.
म्हणजे हा फक्त राजकीय बदल नव्हता, तर एक वैचारिक आणि सांस्कृतिक क्रांतीची सुरुवात होती.
हो, नक्कीच. त्या मुकुटाने फक्त डोकं नाही, तर मन जिंकली, आत्मविश्वास दिला.
अगदी. तो क्षण म्हणजे भूतकाळातील निराशेवर मिळालेला भविष्यातील आशेचा विजय होता.
हो, आणि याच संदर्भात आपल्या माहितीच्या शेवटी एक खूप महत्वाचा प्रश्न विचारलाय, विचार करायला लावणारा.
कोणता?
की आज रायगडावरच्या त्या सिंहासनावर कोण आहे किंवा नाही, हा मुद्दा आता महत्वाचा नाही. खरा प्रश्न जो आपल्यासमोर ठेवलाय तो हा आहे की आज आपण एक समाज म्हणून त्या स्वराज्याच्या मूल्यांना, त्या स्वाभिमानाला आणि त्या जबाबदारीला खऱ्या अर्थाने पात्र आहोत का?
बापरे, हा खरंच खूप खोल विचार आहे, स्वतःला विचारायला लावणारा प्रश्न आहे.
हो.
म्हणजे त्या राज्याभिषेकाचा वारसा फक्त इतिहासात नाही, तर तो आजही तितकाच महत्वाचा आहे, आपल्याला विचार करायला लावणार आहे.